आधी पुण्याची वैष्णवी हगवणे, नंतर मुंबईतील गौरी गर्जे आणि आता नाशिकमध्येही एका नववधूने सासरच्या छळाला कंटाळून तिचं अनमोल आयुष्य संपवून टाकलं. तब्बल सात पानांची चिठ्ठी लिहित एका नवविवाहित महिलेने टोकाचा पाऊल उचलत जीवन संपवलं. पतीसह सासरच्या नातेवाईकांकडून सततच्या होणाऱ्या छळाला कंटाळून बुधवारी राहत्या घरी विष प्राशन करत तिने आत्महत्या केली. यामुळे प्रचंड खळबळ माजली असून गेल्या काही महिन्यांत महिलांविरोधातील अत्याचारात वाढ होताना दिसत आहे. त्यापायी कित्येक महिलांना जीव गमवावा लागला असून आता नाशिकमधील या घटनेने प्रचंड संताप व्यक्त होत आहे. मृत्यूपूर्वी तिने लिहिलेली सात पानांची चिठ्ठी वाचून तिच्यावर होणारा अन्याय, तिला होणारा त्रास पाहून कोणाच्याही डोळ्यात अश्रू तरळतील. हा बापू डावरे उर्फ नेहा संतोष पवार, वय चोवीस, राहणार हिरावाडी असे आत्महत्या केलेल्या महिलेचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित मृत महिलेचा विवाह अवघ्या पाच महिन्यांपूर्वीच झाला होता. हळद लावून ती माहेरून लग्न करून सासरी आली, गृहप्रवेश झाला आणि तिथेच तिच्या छळाला सुरुवात झाली. पाच महिन्यांपूर्वीच जून महिन्यात संतोष पवार नामक युवकासोबत तिचं लग्न झालं. मात्र या विवाहानंतर तिचा पती, सासू तसंच नणंदेकडून विविध कारणांनी शारीरिक, मानसिक छळ करण्यात आल्याचं तिने तिच्या चिठ्ठीत नमूद केलं आहे. ती माहेरच्या लोकांशी फोनवर गप्पा मारते असे सांगून तिच्या चारित्र्यावर संशय घेण्यात आला. एवढंच नव्हे तर कौमार्य चाचणीसारखा क्रूर प्रकार पती व नणंदेकडून करण्यात आल्याचा आरोपही मृत महिलेने तिच्या चिठ्ठीत केला आहे. माहेरून पैसे आण ही मागणी सासरचे करत होते. लग्नाआधी नवऱ्याचे एका तरुणीशी प्रेमसंबंध होते, त्याचे अश्लील फोटो दाखवून मानसिक त्रास देऊ लागला असा आरोपही तिने केला आहे. पती, सासू आणि नणंदेकडून वारंवार चारित्र्यावर संशय घेतला जायचा. त्याच मानसिक त्रासाला कंटाळून नेहा पवार हिने लग्नानंतर पाच सहा महिन्यातच जीवनाला कंटाळून आयुष्य संपवलं. अखेर हा त्रास सहन न झाल्याने बुधवारी तिने टोकाचं पाऊल उचललं. आधी सात पानांची चिठ्ठी लिहित त्यात सगळी आपभीती कथन केली आणि त्यानंतर तिने घरातच विषप्राशन करून तिचं आयुष्य संपवलं. ही चिठ्ठी सासरच्यांच्या हाती लागली तर पुरावे नष्ट करतील म्हणून विवाहितेने चिठ्ठी लिहून त्याचे फोटो भावाला पाठवल्याचंही उघड झालं आहे. या विवाहित महिलेच्या सुसाईड नोटवरून नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.